श्रीरामचंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणं नवकंजलोचन कंजमुख करकंज पद संजारुणं. श्रीराम श्रीराम. श्रीरामाच्या आणि सीतेच्या विवाहाचा अवर्णनीय भव्य दिव्य सोहळा पार पडला. आपले कांतिमान पुत्र आणि पुत्रवधूंसह राजा दशरथ अयोध्येला आले. अयोध्यापुरीत सर्व बाजूस ध्वजा पताका फडकत होत्या. सजावटीमुळे नगराची रमणीयता अधिकच वाढली होती. रस्त्यांवर जलाचा शिडकावा केला होता. पुरवासी लोक हातात मांगलिक वस्तू घेऊन राज्याच्या प्रवेशमार्गावर प्रसन्न मुख होऊन महाराज राजपुत्र आणि पुत्रवधूंच्या स्वागताला उभे होते. दशरथ राजाच्या राण्यांनी आपल्या पुत्रांचं पुत्रवधूंचं स्वागत केलं. सर्व राजकुमारींनी आपल्या ज्येष्ठांच्या चरणी प्रणाम केला. सगळे आनंदाने राहून वेळ व्यतीत करू लागले. राम सदा सीतेच्या हृदय मंदिरात विराजमान राहत असत. जानकीची जणू जीवन ज्योती, जानकीची जणू जीवन ज्योती, प्रभु रामाचे कोमल मूर्ती, प्रभु रामाचे कोमल मूर्ती, मंगल दर्शन पूर्ण विराम, मंगल दर्शन पूर्ण विराम, मंगल दर्शन पूर्ण विराम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. मनस्वी रामांचे मनही सीतेमध्येच लागून लागून राहत असत. जनकनंदिनी मिथिलेश कुमारी सीता श्रीरामांच्या हार्दिक अभिप्रायांनाही आपल्या हृदयापासूनच एवढंच नव्हे तर अधिकच जाणून घेत होती तथा स्पष्ट रूपाने सांगतही होती. ती रूपाने देवांगनांच्या समान होती आणि मूर्तिमंत लक्ष्मीसारखीच प्रतीत होत होती. दरम्यान कैकेय कुमार भरत बंधू शत्रुघ्नासह त्याच्या मामाच्या येथे म्हणजेच कैकय देशाच्या राजाकडे गेले.
श्रीराम अत्यंत रूपवान आणि पराक्रमी होते. ते कोणाचेही दोष बघत नसत. भूमंडलात त्यांची समता करणारा कुणीही नव्हता. मना राम कल्पतरू कामधेनु, निधी सार चिंतामणी काय वाणू. मना राम कल्पतरू कामधेनु, निधी सार चिंतामणी काय वाणू. जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसे कोण आता, तया साम्यता कायसे कोण आता, तया साम्यता कायसे कोण आता. ते सदा शांत चित्त राहत आणि सांत्वनापूर्वक मधुर वचन बोलत असत. श्रीराम श्रेष्ठ गुणांनी युक्त होते. संपूर्ण विद्यांच्या व्रतात निष्णात आणि सहा अंगांसहित संपूर्ण वेदांचे यथार्थ ज्ञाता होते. बाणविद्येमध्ये तर ते आपल्या पित्याहूनही अधिक पारंगत होते. सर्वगुण संपन्न, धीर वीर पराक्रमी अशा या आपल्या ज्येष्ठ पुत्राला श्री रामचंद्राला युवराज बनवण्याचा विचार राजा दशरथाच्या मनामध्ये घोळू लागला. पूर्ण विचार करून आपला पुत्र श्रीराम यास नाना प्रकारच्या विलक्षण, सज्जनोचित, असंख्य आणि लोकोत्तर गुणांनी युक्त विभूषित पाहून राजा दशरथांनी मंत्र्यांच्या बरोबर सल्लामसलत करून त्यांना युवराज बनविण्याचा निश्चय केला. राजा दशरथांनी वसिष्ठ आणि वामदेव यांना श्रीरामाच्या राज्याभिषेकाची तयारी करण्यास सांगितलं. पुष्य नक्षत्रावर अभिषेक करण्याचं ठरलं. दशरथ महाराजांनी श्रीरामांना तशा सूचना दिल्यात आणि स्वतः कौसल्येला, कैकेयी आणि सुमित्रेला राज्याभिषेकाची वार्ता द्यायला गेले. कौसल्येचे आनंदाश्रू थांबत नव्हते. सुमित्रेलाही अत्यानंद झाला. मग कैकेयीचं काय? कैकेयी कुठे होती? कैकेयी तर कोपभवनामध्ये रुसून बसली होती. राजा दशरथ तिथे तिची समजूत घालायला गेले, पण तिथे काहीतरी विपरीतच घडणार होतं. कैकेयीने दशरथ राजांना दोन वर मागून दशरथ राजांवर, संपूर्ण अयोध्येवर, श्रीरामांसह सगळ्यांवर वज्राघात केला होता. हे वर दशरथ राजांनी कैकेयीला केव्हा कबूल केले होते? दक्षिण दिशेला दंडकारण्याच्या आत वैजयंत नावाने विख्यात एक नगर आहे, जिथे शंबर नावाचा एक महान असुर राहत होता. तो अतिशय पराक्रमी होता. देवतांचे समूहही त्याला पराजित करू शकत नव्हते. एक वेळ त्याचे इंद्रासोबत युद्ध सुरू झालं. त्या दिवसात महाबाहू राजा दशरथांनीही तेथे असुरांच्या बरोबर घनघोर युद्ध केलं. असुरांनी आपल्या अस्त्र शस्त्रांच्या द्वारे त्यांच्या शरीरास जर्जर करून सोडलं.
ज्यावेळी राजाची चेतना लुप्तशी झाली त्यावेळी रथाच्या सारथ्याचं काम कैकई करत होती. तिनं आपल्या दशरथ राजाला रणभूमीपासून दूर नेऊन त्यांचं रक्षण केलं. या योगे दशरथ राजांनी संतुष्ट होऊन तिला दोन वरदान मागण्यास सांगितले होते. कैकईने तेव्हा काही मागितलं नव्हतं, पण आता इतक्या वर्षांनी या क्षणी तिला ते दोन वर दशरथ राजांकडून हवे होते. कैकईनं राजाला प्रतिज्ञाबद्ध करून त्यांनी पूर्वी दिलेल्या दोन वरांचं स्मरण देऊन भरतासाठी युवराजपद, भरताचा राज्याभिषेक आणि रामासाठी चौदा वर्ष वनवास मागितला. हे ऐकून राजा दशरथावर जणू वज्राघात झाला. ते धरणीवर कोसळले. महाराज दशरथांनी विलाप केला, कैकेयीला फटकारलं, तिला दूषण दिली, तिचा धिक्कार केला, पण त्याचा तिच्यावर काहीही परिणाम झाला नाही. ती तिच्या मागणीवर दृढ होती. कैकेयी दोन वरांच्या प्रतिज्ञेची आठवण करून देत वरांच्या पूर्तीसाठी दुराग्रह दाखवत होती. नाईलाजाने शेवटी दशरथ राजाने श्रीरामांना बोलावणं धाडलं. श्रीरामाने महालात प्रवेश केल्यावर प्रणाम करून शोकमग्न दशरथ महाराजांना पाहिलं आणि कैकेयी मातेला पित्याच्या चिंतित होण्याचं कारण विचारलं. दशरथ राजा बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. कैकेयीनंच कठोरतापूर्वक आपण मागितलेल्या वरांचा वृत्तांत सांगून श्रीरामास वनवासास वनवासासाठी प्रेरित केलं. श्रीरामांनी अत्यंत शांतपणे कोणत्याही आवेगाने विचलित न होता वनात जाणं स्वीकारलं. माता कौशल्यापाशी ते आज्ञा घेण्यासाठी गेले. कौशल्या रामाकडे बघून विलाप करू लागले. श्रीरामांनी मातेची समजूत घातली. लक्ष्मणाला ही वार्ता कळल्यावर लक्ष्मणाने माता कैकेयी आणि पिता दशरथ राजावर रोष व्यक्त केला. रामाचा कुठलाही अपराध नसताना त्यांना वनात राहण्यासाठी विवश केलं जात आहे याचा लक्ष्मणाला संताप येऊन तो श्रीरामास बलपूर्वक राज्यावर अधिकार करण्यासाठी प्रेरित करू लागला. श्रीरामांनी पित्याच्या आज्ञेचं पालन हा धर्म आहे असं सांगून माता आणि लक्ष्मणाची समजूत घातली. श्रीराम कौसल्या मातेला प्रणाम करून सीतेच्या भवनाकडे गेले. त्यांनी पित्याच्या आज्ञेवरून वनात जाण्याचा निश्चय सांगून सीतेने घरात राहावं हे तिला समजावून सांगितलं. जेथे राघव तेथे सीता हे उद्गार काढून सीतेने श्रीरामाला आपल्याबरोबर घेऊन जाण्याची प्रार्थना केली. रामाने वारंवार समजूत घालूनही सीता आपल्या निश्चयापासून जराही विचलित झाली नाही. श्रीरामांनी वनवासाच्या कष्टाचे वर्णन करूनही ती तिच्या निश्चयावर ठाम राहिली. श्रीराम सीतेसह लक्ष्मणही वनगमनासाठी तयार झाला. कारण श्रीरामाच्या विरहाची कल्पनाही लक्ष्मण करू शकत नव्हता. लक्ष्मण म्हणजे जणू रामाची सावलीच. सगळ्या ऐश्वर्याचा, सुखाचा त्याग करून, वल्कल परिधान करून श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी मात्यापित्यांचा, नगरवासियांचा आशीर्वाद घेतला. मातापित्यांची परिक्रमा केली आणि रथात बसून सुमंत्रासह वनाकडे प्रस्थान केलं. सुमंत्र मंत्री रथात होते. सगळे नगरवासी रथामागे शोकाकुल अवस्थेत चालले होते. सुमंत्राला वारंवार रथ थांबवण्याची विनंती करत होते. कैकेयीनं वाईटपणा घेतला नसता तर श्रीराम अयोध्येमधून वनवासात गेले नसते आणि रावणासारख्या राक्षसाचा वध झाला नसता. ज्या कार्यासाठी श्रीराम जन्माला आले ते कार्य साधण्यासाठी कैकेयी माता निमित्तमात्र झाली. ही सगळी नियतीची रचनाच होती.